तर मित्रांनो, आपल्या घरी कोण आले आज? आज आपल्या घरी आले आहेत आपले संदीप दादा, जे की औरंगाबादचे आहेत. आणि संदीप दादाची माझी अशीच इंस्टावर ओळख झाली होती. तर म्हणलं चला आज तुम्हाला दाखवते. जरा खूप छान आहेत बरं का, स्वभावाने खूप छान होतं. आणि म्हणलं चला आता तुम्हाला दाखवते. आम्ही औरंगाबादला गेलो म्हणजे तर नेहमी भेटत असतो तर दाजी आम्ही. तर एकदा आपण याला गेलो होतो बघा त्यांच्या कशाला घरभरणीला, घराचं हे होतं का त्यांच्यावर, तेव्हा आपण तिथे गेलो होतो बघा, तुमच्या ध्यानात असं ना.
थांबा. गरम.
चला मी तुम्हाला दाखवते, संदीप दादाची ओळख करून देते. हे बघा आपले संदीप दादा आहे का, दाजी पण.
हाय सगळ्याला.
हां, तर आज मस्त
आज दाजीने स्पेशल जेवायला बोलावलं बरं का, आणि ताईकडे जेवायला आलेला आहे आज.
हां संदीप हां, तर मस्तपैकी आज कढी केली आहे संदीप दादाला, आहे ना संदीप दादा?
हा दा- हम्म.
हा, भज्याची कढी केली आहे बरं का, कढीची. हा आहे का नाही?
हा, बाजरीची भाकर, कढी,
हां, आणि टमाट्याचा ठेचा कसा झालाय हो?
खिचडी एक नंबर.
टमाट्याचा ठेचा केला मी आज स्पेशली गावरान आमच्याकडा, ते पण चुलीमध्ये टमाटे भाजून, माहिती का
एक नंबर.
कसं झालाय ठेचा?
दाजी ठेचा घ्या ना,
हा, तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवते मस्तपैकी आज असं आपलं.
नाही बाजार.
एक नंबर ठेचा झाला,
हा, आज आपलं असं एकदम काय म्हणते त्याला, नॉन काय व्हेज, व्हेज आहे ना, हा प्युअर व्हेज असं आपलं जेवण आहे.
प्युअर व्हेज.
मी तसं म्हणले होते संदीप दादा मटन चिकन आणते, पण दादा म्हणले नाही ताई मी खात नाहीये. तर त्याच्यामुळं मग मी आज आपली भज्याची कढी केली, टमाट्याचा ठेचा केला, बाजरीची भाकरी केली, हे केलं. कारण की मला पोळी बिळी येत नाही, ते नाही का पोळ्या ती काय आहे ना.
राईस पण आहे बरं का.
हा राईस पण आहे, पुरणपोळी हे येत नाही मला, त्याच्यामुळे मी हे असं आपलं गावरान केलं आहे की नाही. मस्तपैकी या सगळेजण जेवायला, आम्ही जेवतो आता.
चला दाजी, दाजी घ्या ना काही.
नाही बाजार बाबा, तुम्ही घ्या.
बस का
दाजी म्हणतो ते, दाजी थोडे नाराज झालेत बरं का. दाजी म्हणले नाही मला नाही आवडत आहे नॉन, हे नाही आवडत, व्हेज नाही आवडत आहे. म्हणलं खा आता संदीप दादासाठी आपल्या, होय ते नाहीत खात ना, आहे की नाही हो?
आजचे दिवस का
हां, नंतर खायनात का?
उद्या.
हां हां, त्याच्यामुळे चला.
हा.